मंडळी नमस्कार. hingoli loksabha मतदारसंघ हा कायमच काँग्रेस आघाडी आणि शिवसेनेचा गड राहिलेला आहे. इथे कायमच काँग्रेस आणि शिवसेनेचे उमेदवार आलटून पालटून निवडून आलेले आहेत. पण गेल्या 5 वर्षात राज्यात झालेल्या राजकीय उलथापालथीनंतर आणि शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर इथल्या राजकीय समीकरणात अनेक बदल झालेत. त्यानंतर मराठा आरक्षणाचा देखील इथल्या राजकारणावर परिणाम होऊ शकतो असं बोललं जात आहे. त्यामुळे या व्हिडिओमधून हिंगोली मतदारसंघातला आढावा आज आपण घेणार आहोत. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात News Tapu. मंडळी, 1991 मध्ये परभणी जिल्ह्याचं विभाजन होऊन हिंगोली जिल्ह्याची निर्मिती झाली. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेलं औंढा नागनाथ हे हिंगोली जिल्ह्यातच आहे. तसंच नांदेड जिल्ह्यातलं रेणुका देवीचं तीर्थस्थान असलेलं माहूर हे सुद्धा हिंगोली मतदारसंघातच येतं. हिंगोली जिल्हा हा प्रामुख्याने हळदीच्या पिकासाठी फेमस आहे, परंतु हळदीवर प्रक्रिया करणारा एकही उद्योग हिंगोली जिल्ह्यात नाहीये. त्यामुळे रोजगाराचा प्रश्न इथं गंभीर आहे. मागासलेला जिल्हा अशी ओळख अजूनही हिंगोलीला पुसता आलेली नाही. बेरोजगारी, दर्जेदार शिक्षण, आरोग्य सुविधांचा अभाव अशा अनेक समस्या हिंगोलीमध्ये अजूनही होत्या तशाच आहेत. हिंगोलीचा कारभारही परभणीच्या मध्यवर्ती बँकेतूनच पाहिला जातो. आता हिंगोली मतदारसंघाचा विचार केला तर हिंगोलीमध्ये 6 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी किनवट, वसमत, हिंगोली, हदगाव, कळमनुरी आणि उमरखेड. यापैकी हदगाव आणि किनवट हे नांदेडमध्ये येतात, तर उमरखेड हा मतदारसंघ यवतमाळ जिल्ह्यात येतो. 1970 मध्ये हिंगोली मतदारसंघाची निर्मिती झाली. त्यानंतर सुरुवातीला इथे काँग्रेसचं वर्चस्व होतं, परंतु 1990 नंतर शिवसेनेनं या मतदारसंघात आपला जम बसवायला सुरुवात केली. बाळासाहेब ठाकरेंचं या मतदारसंघात विशेष लक्ष होतं. त्यानंतर 2014च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे राजीव सातव हे लोकसभेत निवडून आले. शिवसेनेच्या Subhash wankhede यांचा त्यांनी पराभव केला होता. नांदेड लोकसभा मतदारसंघाप्रमाणे इथे देखील मोदींची लाट जादू दाखवू शकली नाही. त्यामुळे 2014 मध्ये काँग्रेसच्या पंजानेच इथे आपली बाजी मारली. 14ला सातव लोकसभेत निवडून आले, परंतु 19 मध्ये मात्र लोकसभेच्या निवडणुकीतून त्यांनी माघार घेतली आणि त्यांची वर्णी राज्यसभेवर लावण्यात आली. Subhash wankhede यांना मात्र 2019 मध्ये शिवसेनेनं तिकीट नाकारलं होतं. त्यामुळे 2019 मध्ये वानखेडे हे काँग्रेसकडून लढले आणि शिवसेनेचे Hemant patil त्यांच्या विरोधात उभे होते. त्यावेळी शिवसेनेच्या हेमंत पाटलांनी Subhash wankhede यांचा पराभव करत लोकसभेत बाजी मारली होती. आता हिंगोली मतदारसंघातली सध्याची राजकीय स्थिती काय आहे ते पाहूयात. तर हिंगोलीचे विद्यमान खासदार हेमंत पाटलांना सुरुवातीला इथून तिकीट देण्यात आलं होतं, परंतु Hemant patil हे पक्षफुटीनंतर शिंदे गटात गेले. त्यानंतर त्यांनी भाजपसोबत जवळीक साधली आणि त्यामुळे जागेच्या वाटपात संभ्रम निर्माण झाल्यामुळे आणि भाजपचा दबदबा वाढल्यामुळे हेमंत पाटलांचं तिकीट नाकारलं गेलं आणि त्यांच्याऐवजी शेतकरी वर्गातून आलेले Baburao Kadam Kohlikar यांना उमेदवारी देण्यात आली. हेमंत पाटलांची नाराजी दूर करण्यासाठी त्यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. राजश्री पाटील हे सध्या यवतमाळ वाशिम मतदारसंघातून निवडणूक लढवतात. त्यामुळे हेमंत पाटलांना तिकडे कामाला लावून इकडे कोहळीकरांना तिकीट देण्यात आलं. तसं पाहिलं तर कोहळीकरांनी सुद्धा शिवसेनेसोबत बंडखोरी केली होती. हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघातून 2019ला ते अपक्ष म्हणून लढले होते. शेतकऱ्यांमध्ये कोहळीकरांचा दबदबा असल्यानं यावर्षी Baburao Kadam Kohlikar यांनाच पुढे करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे.
तर महाविकास आघाडीच्या वतीने शिवसेनेकडून nagesh patil ashtikar यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आष्टीकर हे हदगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. गाव पातळीवर त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. शिवसेनेच्या दोन्ही गटातले शिवसैनिक आता आमने सामने उभे राहिल्याने नेहमीप्रमाणे काँग्रेस विरुद्ध shivsena अशी लढत यंदा हिंगोली मतदारसंघात पाहायला मिळणार नाहीये, तर शिवसेनेच्या ठाकरे विरुद्ध शिंदे गटातली लढत यावेळी हिंगोलीमध्ये पाहायला मिळणार आहे. आता कुणाचं पारडं किती जड आहे याचा विचार केला तर हिंगोलीचे विद्यमान खासदार, आमदार आणि पदाधिकारी हे बहुतांश सगळेच शिंदे गटात तसेच महायुतीत असल्यानं शिंदे गटाचं पारडं तसं कागदावर जड आहे. याचा फटका ठाकरेंना बसू शकतो. त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नांदेड लोकसभेत महत्त्वाचा चेहरा असलेले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यामुळे महायुतीकडून उभे असलेल्या कोहळीकरांना अशोक चव्हाण यांच्या ताकदीचा उपयोग होऊ शकतो, कारण अशोक चव्हाण यांचा हिंगोली मतदारसंघावर सुद्धा तेवढाच प्रभाव आहे. शिंदे विरुद्ध ठाकरे असा सामना जरी हिंगोलीत होत असला तरी तिसरा उमेदवार सुद्धा रिंगणात उतरलेला आहे आणि तो म्हणजे वंचित फॅक्टर. त्यामुळेच हिंगोलीत आता दोन्ही शिवसेनेमध्ये टक्कर होणार असली तरी इथे तिसऱ्या माजी शिवसैनिकाने प्रवेश केलेला आहे. शिवसेनेच्या ठाकरे गटाचे bd chavan यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला होता आणि आता वंचितचे उमेदवार म्हणूनच चव्हाण हे हिंगोली मतदारसंघातून उभे राहिलेत. bd chavan यांचा मराठवाड्यासह विदर्भात देखील बंजारा बेल्टमध्ये बराच प्रभाव आहे. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजी जाधव यांनी भाजपला रामराम ठोकत अपक्ष म्हणून लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरला होता. पण मतदानाच्या काही दिवस आधी त्यांनी devendra fadanvis यांच्या उपस्थितीत महायुतीचे उमेदवार म्हणून Baburao Kadam Kohlikar यांना पाठिंबा दिला आहे. त्यामुळे याचा फायदा महायुतीला होण्याची शक्यता आहेच. आता हिंगोली मतदारसंघाचा जातीनिहाय विचार करूयात तर इथं ओबीसी मतदारांची तसंच मराठा समाजाचंही बऱ्यापैकी मतदान आहे. त्यानंतर मराठा मतदार आहेत आणि तसंच लक्षणीय प्रमाण आहे ते बंजारा मतदारांचं. त्यामुळे बंजारा मतदारांचा bd chavan यांना कितपत उपयोग होईल हे आपल्याला कळेलच. मराठा समाजातले दोन्ही चेहरे म्हणजेच कोहळीकर आणि आष्टीकर हे रिंगणात उतरलेले आहेत. त्यामुळे मराठा मतं विभागले जाऊन वंचित बहुजन आघाडी बाजी मारू शकतो असा देखील अंदाज वर्तवला जातोय. पण ग्राउंडची स्थिती मात्र तशी नाहीये असं दिसतंय. त्यामुळे हिंगोलीमध्ये होणारी चुरशीची लढत आणि या लढतीचा निकाल आपल्याला लवकरच कळेल. 26 एप्रिलला हिंगोली मतदारसंघात मतदान होणार आहे आणि हिंगोलीमध्ये होणाऱ्या तिहेरी लढतीत कोण बाजी मारतं याविषयी तुम्हाला काय वाटतं हे खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच अपडेटसाठी पाहत रहा News Tapu आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.